नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पनीरची सुकी भाजी. त्यासाठी मी आधी कढई घेतली, कढईमध्ये तेल घातले, त्यामध्ये लसूण कट करून घातला आणि त्यानंतर थोडेसे जिरे ॲड केले, एक छोटा कांदा कापून घातला आणि मग नंतर त्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातला आणि ते मस्तपैकी शिजू दिलं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो चांगले मऊसूत होईल. मग नंतर टोमॅटो शिजल्यावर त्यामध्ये मिरची पावडर, लाल तिखट म्हणजेच, आणि तो गरम मसाला घातला, थोडा पनीर मसाला घातला आणि थोडंसं पाणी घालून टोमॅटो मस्त शिजू दिलं. त्यामध्ये नंतर मी पनीरचे काप घातले आणि सगळं मिक्स करून आपली पनीरची भाजी तयार आहे. आणि आपण आधी थोडंसंच मीठ घातलं होतं, त्यानंतर मी थोडं आणखी मीठ घातलं. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान आहे. आणि ही मुलांच्या डब्यासाठी करायला साधी आणि सोपी पनीरची भाजी आहे, ना काही वाटण वाटायची गरज आहे.